बाबा वेंगांची धक्कादायक नवी भविष्यवाणी, दोन हजार अठ्ठ्याऐंशी मध्ये येणार वृद्धत्व वाढवणारा भयावह विषाणू. प्रसिद्ध भविष्यवेत्त्या बाबा वेंगा यांच्या अनेक भविष्यवाण्या आजपर्यंत खऱ्या ठरल्या आहेत. आता त्यांच्या आगामी काळासाठी केलेल्या काही नव्या भविष्यवाण्या समोर आल्या आहेत, ज्या पुन्हा एकदा जगाला विचार करण्यास प्रवृत्त करत आहेत. यातील एक प्रमुख भविष्यवाणी दोन हजार अठ्ठ्याऐंशी साली येणाऱ्या एका भयंकर विषाणूबाबत आहे, जो मानवी जीवनावर गंभीर परिणाम करेल असे म्हटले जात आहे. बाबा वेंगा यांनी केलेल्या भविष्यवाणीनुसार दोन हजार अठ्ठ्याऐंशी साली एक असा विषाणू येईल, ज्यामुळे लोक झपाट्याने वृद्ध होऊ लागतील. या विषाणूचा नेमका स्वरूप काय असेल आणि त्याचे शरीरावर काय परिणाम होतील याबाबत अधिक तपशील उपलब्ध नसले तरी ही भविष्यवाणी मानवी आरोग्य आणि दीर्घायुष्यासमोर एक नवीन आव्हान उभे करू शकते असे सूचित करते. बाबा वेंगांच्या इतर काही प्रमुख भविष्यवाण्या. पुढील काही वर्षांसाठी दोन हजार पंचवीस युरोपची लोकसंख्या कमी होईल. ही भविष्यवाणी सध्याच्या जनसांख्यिकी ट्रेंडशी जुळणारी दिसत आहे. दोन हजार अठ्ठावीस जगातील भूकबळी पूर्णपणे संपतील. याच काळात मानव शुक्र ग्रहापर्यंत पोहोचेल. ही भविष्यवाणी तंत्रज्ञानाच्या प्रगती आणि अन्न सुरक्षेच्या दृष्टीने आशादायक वाटते. दोन हजार सेहेचाळीस कृत्रिम अवयवांचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाईल. यामुळे वैद्यकीय क्षेत्रात क्रांती घडून येईल आणि अनेक जीव वाचवता येतील. दोन हजार सहासष्ट अमेरिका पर्यावरणाचा विध्वंस करू शकणाऱ्या एका शस्त्राची निर्मिती करेल. ही भविष्यवाणी पर्यावरणाच्या दृष्टीने चिंताजनक असून मानवाने तंत्रज्ञानाचा वापर कसा करावा यावर विचार करण्यास प्रवृत्त करते. एकवीसशे अकरा रोबोटचे वर्चस्व फार वाढलेले असेल. मानवी जीवनातील अनेक कामे रोबोट करतील आणि तंत्रज्ञानावर आधारित समाज उदयास येईल. बाबा वेंगा यांच्या भविष्यवाण्या अनेकदा गूढ आणि प्रतिकात्मक स्वरूपाच्या असतात. त्या पूर्णपणे कशा प्रत्यक्षात येतील हे काळच सांगेल. मात्र त्यांच्या या नव्या भविष्यवाण्यांमुळे पुन्हा एकदा जगभरातील लोकांमध्ये उत्सुकता आणि चर्चेला उधाण आले आहे.